नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. देवळा येथे उन्हाळा कांद्याची आवक झाली होती 5500 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 1350 रुपये, कमाल दर 3030 रुपये, सर्वसाधारण दर 2850 रुपये असे होते देवळा येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजारभाव.